मुंबई महानगर प्रदेशातील मेट्रो संचलनाला अधिक सुरक्षित, जलद आणि समर्थ बनवण्यासाठी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यक्षेत्राच्या अगदी जवळच सुरक्षित निवास उपलब्ध करणे ही केवळ सुविधा नव्हे तर आवश्यकता आहे. या धारणेतून एमएमआरडीएने मालवणी येथे अत्याधुनिक कर्मचारी निवासाची उभारणी केली आहे. वीस मजल्याच्या दोन भव्य इमारतींमध्ये एकूण एकशे छप्पन्न सदनिका असून इमारत अ मध्ये एक बेडरूम हॉल किचन असलेल्या अठ्याहत्तर सदनिका तर इमारत ब मध्ये दोन बेडरूम हॉल किचन असलेल्या अठ्याहत्तर सदनिका तयार आहेत. सदर सदनिकांमध्ये व्हर्टिफाईड फरशा, युपीव्हीसी स्लायडिंग खिडक्या, मॉड्युलर किचन, गॅस पाईपलाईन, विद्युत व प्लंबिंग सुविधा, अग्निरोधक दरवाजे आणि अग्निरोधक प्रणाली यासह अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी मागच्या अकरा वर्षांपासून भारताची कामगार शक्ती हीच धोरण, नियोजन आणि प्रगतीच्या केंद्रस्थानी असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित केलं. याची सुरुवात महाराष्ट्रातही अनेक वर्षापूर्वीच झाली आहे आणि नव्वद कोटी रुपये खर्चून बांधलेल्या कर्मचारी निवासस्थानाच्या रूपात ते पाहायला मिळतंय ते मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या द्रष्ट्या नेतृत्वांतर्गत उपमुख्यमंत्री आणि एमएमआरडीएचे अध्यक्ष श्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने तर उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या सहकार्याने. या दोन इमारतींशिवाय एक बेचाळीस मजली आणि एक वीस मजली अशा अजून दोन इमारती निर्माणाधीन असून त्याद्वारे आणखी दोनशे एक्केचाळीस सदनिका कर्मचाऱ्यांसाठी बांधल्या जात आहेत. तर पार्किंग सुविधेसाठी तेवीस मजली रोबोटिक कार पार्किंगच्या आधुनिक इमारतीची उभारणीही सुरू आहे, जेणेकरून अधिक कर्मचाऱ्यांना सुलभ, सुरक्षित आणि सुसज्ज निवास मिळेल.